एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास शरयू नदीच्या तटावरती तिन्ही भावांसह फिरत असता श्री रामाला बंधू एक गोष्ट विचारू दादा माता कैकईनं तुला वनवास मिळावा यासाठी मंथरेसोबत जे कारस्थान रचलं ते कारस्थान म्हणजे राजद्रोहच नव्हता का तिच्या या कारस्थानाने एकीकडे राज्याच्या भावी राजा आणि त्याच्या पत्नीला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि दुसरीकडे महाराजा दशरथ यांचा पुत्रविरा केवळ कल्पनेनेच अपमृत्यू झाला अशा कारस्थानासाठी तर मृत्यूदंड दिला जातो तर मग तू जी तुझीच आई आहे अशा कैकईला दंड का नाही दिलास यावर रामचंद्र हसले आणि म्हणाले तुला माहित आहे भरता एखाद्या कुळात जेव्हा चरित्रवान आणि धर्मपारायण पुत्र जन्म घेतो तेव्हा त्याचं जीवन त्याच्या असंख्य पिढ्यांतील पितरांच्या अपराधाचं क्षालन करत ज्या आईनं तुझ्यासारख्या पुण्यात मला जन्म दिला असेल तिला दंड कसा बरं देता येईल यावर भरताचं काही समाधान झालं नाही तो म्हणाला हा तर मोह आहे दादा आणि राजाचा कायदा मोहापासून मुक्त असायला हवा तेव्हा दादा तू कृपा करून मला एका राजाप्रमाणे उत्तर दे की तू माता दंड का नाही दिलास असं समज की तुला हा प्रश्न तुझा लहान भाऊ नाही तर आयो एक सामान्य नागरिक श्रीराम थोडे गंभीर झाले काही क्षण मौन धरून श्रीरामचंद्र म्हणाले हे भरता आपल्या नात्यातल्या किंवा जवळच्या कुणा व्यक्तीला त्याच्या अपराधाबद्दल शिक्षा न करणं हाच या सृष्टीचा सर्वात कठोर असा दंड आहे माता कैकेईने आपल्या केवळ एका अपराधाचा खूप कठोर असा दंड भोगला आहे वनवासाच्या चौदा वर्षात आपण चारही भाऊ आपापल्या आप जागी राहून त्या काळच्या विपरीत परिस्थितीशी झगडत होतो पण माता कैकई प्रत्येक क्षणाला केवळ आणि केवळ फक्त मरणच अनुभवत होती आपल्या त्या एका अपराधासाठी तिनं आपला पती गमावला आपले चारही पुत्र ती गमावून बसली स्वतःचा सर्व सुख सन्मान तिनं गमावला आणि तरीही आपल्या हातून घडलेल्या अपराधाच्या सततच्या जाणिवीमुळे ती कधीच मुक्त होऊ शकली नाही वनवास संपला तसा परिवारातील उर्वरित सगळे सदस्य आनंदी आणि सुखी झाले पण कैकईला कधीच समाधान लाभू शकलं नाही कुठलाही राजा कुणा स्त्रीला यापेक्षा अधिक कठोर दंड काय देऊ शकणार मला तर सदैव याचच दुःख होतं की माझ्यामुळेच माझ्या आईला इतका कठोर दंड भोगावा लागला रामाच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आणि भरतासह सर्व भाऊ निशब्द होऊन गेले होते रामचंद्र पुन्हा सांगू लागले आणि तिच्या या एका शुल्लक चुकीला आपण अफरात तरी का समजायचं भरता जर मला वनवाद झाला नसता तर हे जग भरत आणि लक्ष्मण या भावंडाचं अतुल्य भ्रातृप्रेम कस पाहू शकलं असतं मी तर केवळ माझ्या माता पितेच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून वनवास भोगला होता पण तुम्ही दोघांनी तर कुणाची वर्षाचा वनवास वनवास माझ्या भाग्यात नसता तर भावांचे संबंध कसे असावे हे जगाला कसं काय कळलं असत भरताला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं काहीही न बोलता त्यानं श्रीरामांना प्रेमभरानं आलिंगन दिलं राम काही कुठला नारा ना नाही ना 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 राम, राम एक आचरण आहे एक, एक चरित्र, चरित्र आहे जीवन जगण्याची जी। एक शैली आहे जय राम.